सोलापूर शहरामध्ये पोलीस आयुक्तालय येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. शांतता कमिटीच्या बैठकीत एका मंडळाने मिरवणुकीत डीजेचा एक बेस व एक टॉप साऊंड सिस्टीम लावण्यास मुभा देण्याची मागणी केली. त्यास उपस्थित मंडळींनी जोरदार हरकत घेतली. त्यामुळे काही काळ गोंधळ झाला. पण मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डीजे आणि लेझर शो मुक्त मिरवणुकीचा निर्णय जाहीर केला. गणेशोत्सव मंडळ, महामंडळ पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डीजे विरोधी कृती समिती सदस्य, ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटीच्या सदस्यांनी एका स्वरात डीजेवर बंदी घालण्याची मागणी केली. त्यानंतर डीजेसाठी आग्रही असलेल्या मंडळाने माघार घेतली. याप्रसंगी सोलापूरकरांची एकजूट आणि सक्रियता दिसून आली. डीजेसाठी चालकास ॲडव्हान्स दिला आहे, त्याचे पैसे परत मिळणार नाही असे सांगितल्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पैसे परत मिळवून देण्याची ग्वाही दिली.
आणि जे काही अ, मंडळांचं हे अडचण आहे, आम्ही आता ॲडव्हान्स दिलेला आहे, ते काय करायचं म्हणून ते आमच्या गॅरंटी आहे. तुम्ही जे ॲडव्हान्स दिलेलं आहे तुम्हाला परत पोहोचेल. आता खूप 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 लोक येत आहेत आमच्याकडे, आम्ही फलाना माणसाने आमच्याकडून पैसे घेतलेले आहे, ते पैसे परत नाही देत आहेत म्हणून ते परत आपोआप दिलं तर ठीक आहे, नसेल तर तुमचे पैसे त्यांनी फसवणूक केलं ना तुमच्या. तुम्ही काही कामासाठी पैसे दिलेले आहेत, ते काम नाही झालं तर पैसे परतले पाहिजे.
बंदी घालण्याविषयी निर्णय सर्व घटकांशी विचारविनिमय करून घेण्यात आला. नंतर तो निर्णय सर्व उत्सवासाठी कायम राहील असे सांगितले. पोलीस आयुक्तालयात गुरुवारी गणेशोत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचीही यावेळी उपस्थिती होती. मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अडचणी प्रशासनासमोर मांडल्या. यावेळी ॲडव्होकेट धनंजय माने, सुनील रसाळे, हेमा चिंचोळकर, माजी महापौर यू एन बेरिया, आरिफ शेख, शिवसेने जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, महादेव माने, दास शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.